तर जसं मी तुम्हाला सांगितलं की काल आपण जेव्हा व्हिडिओ शूट करत होतो, तर बऱ्याचसं पाण्याची पातळी साडेचार चार फुटाच्या वर होती. त्या ओव्हरफ्लोपासून हे व्हाईट लाईन जे तुम्हाला दिसते तिथपर्यंत ते पाणी होतं. ते आज आपण काढून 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 जवळजवळ दिवसभर काढून पाणी ते एक दीड फुटापर्यंत आणलेलं आहे. आता काय चालू आहे तर एकीकडे हा पाईपाने पाणी मारतोय. त्याचं काम काय आहे की हा जो काही गाळ साचला होता मागे राहत जातो, तो पाईपाच्या मदतीने धुवत धुवत पुढे पुढे न्यायचा असतो. झाडून इथे आपण ढकलत जातो. त्या साईडला पुढे ताई पण बघता तुम्ही, ताई पाण्यामध्ये काय काहीतरी असं घासून पुसून तो शेवाळ क्रिएट करते. जो खाली गाळ बसतो तो तिथेच प्लॅस्टिकवर बसून राहतो. तो बसून राहता कामा नये म्हणूनच आपण तो पाण्यामध्ये नेहमीच ढवळत असतो, मिक्स करत असतो. त्याचप्रमाणे पुढे मुलं देखील बघू शकता तिथे चालत आहेत. त्यांना काम तेच सांगितलं आहे, कारण का तिकडे पंप फिट केला आपण. पंप पाणी तर खेचतच आहे, पण आपण मडपंप घेतला आहे, त्यामुळे आपण हा जो शेवाळ गाळ जो काही बसतोय, माशांची विष्ठा आहे, ती सगळी देखील त्या पंपामध्ये खेचली जाते. पंप खेचून पाणी आणतं इथून, तुम्ही पाहू शकता हा पाईपाने पाणी खेचला खेचून तो पुढे ट्रान्सफर करतोय. तळ्यातलं पाणी जे काही काढतोय ते आपण कुठेही वेस्टेज न देता आपण पूर्ण आणि पूर्ण आपण जमिनीमध्येच द्यायचा प्रयत्न करत आहोत. मग आता काय केलं आहे तर आपण ठिकठिकाणी पिट्स बनवले. पिट्स म्हणजेच काय तर खड्डे बनवले, ज्या जेणेकरून त्या मोठ्या खड्ड्यांचा वापर असा होईल की आपण पुढे मागे स्विमिंग पूल बनवू, त्यासाठी ते खड्डे खरे बनवले होते. पण ॲट प्रेझेंट अजूनही आपण त्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट केली नाही आहे. त्याचा फक्त आणि फक्त वापर याच्यासाठीच केला आहे की पावसाळ्याचं जे काही पाणी येतं, उतारात जमीन असल्या कारणामुळे स्लोपमध्ये जे काही पाणी येतं ग्रॅव्हिटीने, ते सगळं आणि सगळं त्या खड्ड्यांमध्ये कसं जाता येईल यासाठी आपण ती उपाययोजना करून ठेवलेली आहे, जेणेकरून ग्राउंड वॉटर बॉडीज ज्या असतात, म्हणजेच काय तर आपण ट्यूबवेल कुठे मारली, बोरवेल मारायचं म्हटलं की आपल्याला पाण्याचा झरा लागतो. त्या पाण्याच्या झऱ्यातनं आपण पाणी उपसा करून घेतो पूर्ण मे महिन्यापर्यंत, आणि नंतर जूनमध्ये आपण परत त्या बोरिंगला विसरून जातो, कारण का आपल्याकडे नदीला पाणी येतं किंवा आपला पाण्याचा वापर फारसा कमी होतो, झाडांना पाणी लागत नाही बागेमध्ये. पण हा एक स्वार्थीपणा आहे आणि हा स्वार्थीपणा पुढे जाऊन नडू शकतो, कारण का उपयोग आपला वाढन दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. तर त्यामुळे आपल्याला देखील ग्राउंड वॉटर बॉडीज ज्याला आपण म्हणतो त्यांना रिचार्ज कसं करता येईल, तर ह्या सोप्या मेथड्स आहेत जे मी तुम्हाला आता दाखवतो की आपण हे जे पाणी सांगितलं की ह्या पंपामधनं हे जे पाणी आपण उचललं आहे ते त्या पाईपाद्वारे नक्की कुठे जातं, तर ते आपण बघूया आता. तर त्या टोकाला आपला तळं आहे आणि त्या तळ्याच्या इकडनंच हा पाईप असा पुढे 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 आणलेला आहे आपण. तर आपण आता आपल्या बागेच्या मध्यभागेमध्ये उभे आहोत आणि इथे आपण पाहू शकता की आपल्या गो गायींचा गोठा आहे, इथे आपला बायोगॅस प्लांट आहे आणि इथे सगळं आपले बारीक सारीक सगळे मेन युनिट टाईप आहे. तर अशा प्रकारे इथे आपण एक मध्यंतरी खड्डा मारला होता एक दोन वर्षापूर्वी आणि दोन वर्षापासून आपण हेच प्रॅक्टिस करत आहोत की वरती जे काही पावसाळ्याचं अति पा पाणी येतं ते सगळं फक्त आणि फक्त वाहून जात असतं, तर ते आपण आणून इथे या खड्ड्यामध्ये जमवून ठेवतो. ॲट प्रेझेंट पण हेच काम सुरू आहे की हे हिरवं हिरवं पाणी सगळं दिसतं ते सगळं खताचं पाणी आहे आणि ते त्या पाईपाद्वारे तिथे खाली बॉटममध्ये मिक्स होत आहे. हे पाणी कुठे मिळणार आहे, कोणाला मिळणार आहे, तर नक्कीच हे सगळं ब पाणी नंतर खाली मुरत मुरत जिरत जिरत सगळीकडे खाली वॉटर बॉडीज ज्या असतात जमिनीच्या आतल्या त्यांना सगळ्यांना मिळणार आहे.
तर जसं मी तुम्हाला वारंवार सांगतो की आपण आपलं ग्रा ग्राउंड वॉटर बॉडीज ज्या रिचार्ज करायचा प्रयत्न करत असतो आपल्या बागेमध्ये, अमूच्या गावामध्ये, त्याचं जागतं जुगतं उदाहरण हे समोर आहे तुमच्या. हे जे हिरवं हिरवं पाणी दिसतंय ते सगळं खताचं पाणी आहे, माशांच्या विष्ठेने मिक्स असलेलं हे सगळं पाणी आहे. गेली पाच वर्षापासून आम्ही युरिया पूर्णपैकी बंद केला आहे, केमिकल फर्टिलायझर्स बऱ्यापैकी कमी केलेले आहेत सगळ्यापैकी, आणि ऑर्गॅनिक फार्मिंगकडे आपण वळत चाललो आहोत. त्यातलं मुख्य कारण म्हणजे हे पाणी आणि ह्या पाण्याला असणारा जो काही तो त्याच्यामध्ये एक सबस्टन्स आहे, म्हणजेच तो तो एक माशांची विष्ठेमधनं जे काही कण आहेत त्या ह्याच्यातनं जे काही खत मिळतं आहे ते म्हणजे ही आमची बाग फुललेली तुम्ही समोर पाहू शकता त्या खतामुळे. आणि हेच आता आपण काय करत आहोत तर आपण ग्राउंड वॉटर बॉडीज रिचार्ज करण्यासाठी मदत करत आहोतच, त्यासोबत खत जे आहे ते देखील जमिनीमध्ये मुरवायचा प्रयत्न करत आहोत. हे पूर्ण शेवाळा रंगाचं पाणी आहे बागेमध्ये पूर्णपैकी. आता हे दरवर्षी असं आपण पसरवून ठेवतो झाडांच्या अवतीभोवती, ह्या वर्षी आपण पूर्ण आणि पूर्ण ह्या खड्ड्यामध्ये साठवून ठेवलेलं आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता आपण यंदा तळ्यात उतरलो. दरवेळेस तळ्याच्या वरनं शूटिंग केलेली आहे. जसं तुम्हाला सांगितलं आपण ही एक एक सिरीज बनवली आहे ज्याच्यामध्ये आपण तळं खाली करण्यापासूनची जी काही जर्नी आहे ते पाणी आपण कसं काढतो पंपाच्या मदतीने, ग्रॅव्हिटीच्या मदतीने, भाताच्या चोंड्यामध्ये आपण ग्रॅव्हिटीच्या मदतीने देतो. त्याचप्रमाणे पंपाने जे पाणी आपण काढतो तो डायरेक्ट आपण आपल्या इतर काही पीट्स बनवले, खड्डे बनवले, त्याच्यामध्ये आपण जमिनीमध्ये रेन वॉटर हार्वेस्ट जसं करतो तसं आपण ड्री खाली ग्राउंड वॉटर बॉडीज रिचार्ज करायचा प्रयत्न करतो. ॲट प्रेझेंट पूर्णपैकी तळं खाली झालेलं आहे. शेवटचं दोनशे लिटरचं पाणी आता आम्ही काढत आहोत. पंप मड पंप आम्ही का निवडलं त्याचं आज मुख्य कारण काय ते मी तुम्हाला दाखवतो. ॲट प्रेझेंट ही आमची चिंटर पिंटर गँग, आमची सुशाताई, आमचा हा आर्यन वगैरे आहे आणि हा बघा हा आमचा गौरव पण आलेला आहे, सगळी आहेत. संजय आपण तिकडे काम करतो. तर अशा प्रकारे आम्ही पाच सहा जणांमध्ये पूर्ण तळं कसं खाली केलं तर हे तुम्हाला मी दाखवतो. संध्याकाळचे आता सहा वाजून झालेले, सहा वाजून तीन चार मिनटं झालेली आहेत, सनसेट होत आलेलं आहे पूर्णपैकी. हे जे आहे तुम्ही पाहू शकता, जे सी पीने आपण तळं खणून घेतलं होतं दोन हजार बावीसला. ॲट प्रेझेंट काय काम आहे तर आपण तिथे ड्रेनेज काढला होता, त्या ड्रेनेजनी पाणी काढलं. ते ड्रेनेजपासून त्या ड्रेनेजपासून इथपर्यंतचा जो काही एरिया आहे ह्या सगळ्या एरियामध्ये पाणी पूर्ण आणि पूर्ण पंपाने काढावं लागतं. पंप हा मडपंप आपण घेतलेला आहे. मडपंप एक्झॅक्टली कसा दिसतो तर थ्री फेस थ्री एच पीचा आहे. आताला तुम्ही बघू शकता सुशाताई हातातनं बास्केटमधनं जे काही पाणी टाकते, संजय देखील आलेला आहे. संजय त्याच्या हिशोबाने जेवढं होईल तेवढं पाणी आणून आतमध्ये टाकत आहे. त्याच्या हिशोबाने म्हणजे काय तो पूर्ण बादली भरूनच आणतो. संजय तेवढी मोठी नको उचलू. हां, तर अशा प्रकारे आता काय करतो आहोत, आम्हाला मडपंप हा ड्रममध्ये टाकावा लागतो. हा एक जुगाड केला कारण का त्याचं बॉटम जे आहे त्याच्या बॉटमला पाणी आता लागत नाही आहे. त्यामुळे हे जे काही शेवट शेवटचं पाणी असतं एक पंधरा वीस मिनिटाचं किंवा अर्धा तासाचं, ऑलमोस्ट हजार लिटर पाणी आम्हाला हाताने भरावं लागतं. तर ही एक सगळी जर्नी आहे, तुम्ही पाहू शकता. जास्त पाणी देखील वापरू शकत नाही कारण का ते जे पाणी आम्ही मारतोय तेच शेवटी आम्हाला उचलून परत भरणं आहे. त्यामुळे फटाफट पाणी आर्यनने सिग्नल दिलं पाणी बंद करायचं. सो अशा प्रकारे आम्ही हे सगळं नियोजन करावं लागतं आम्हाला पाणी तळ्यातनं खाली करताना. तळ्यातनं पाणी खाल खाली करताना फार इंटरेस्टिंग जर्नी असते कारण का तीन दिवसाचा हा प्रवास असतो. टप्प्याटप्प्यामध्ये पाणी काढलं जातं, तिसऱ्या टप्प्याला फार उदास होते, पण ठीक आहे, शेतीचा पार्ट आहे. एवढं स्वच्छ करून तळं खाली करायचं कारण मुख्य हेच आहे की कारण का नवीन बॅच जेव्हा आपण माशांची सोडतो त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची रोगराई पसरू नये, हे एक मुख्य कारण आहे. कारण का हा जो अमोनिया या पाण्यामध्ये झाला होता प्रिव्हियस बॅचचा, तो सगळा कुठे ना कुठेतरी पूर्णपैकी निघून जाणं हे एक मुख्य कारण असतं. दुसरी गोष्ट, आपण पाणी पूर्णपैकी नवीन पावसाचं साठवत आहोत, तर थोड्याशा प्रमाणासाठी का आपण उगाच हल हलगर्जीपणा करायचा? कारण का एवढं पाणी आपण स्वच्छ केलं तर त्याच्यासमोर हे एवढं एवढंसं काय, तर त्यामुळे एवढं एवढंसं नाही हो, बराचसा मोठा स्ट्रगल याच्यामध्ये, तो एक वेगळा विषय. पण बारकाईने पाणी साफसफाई करायचं मुख्य कारण हेच आहे की नवीन मासे सोडताना त्याला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये. दुसरी गोष्ट, नवीन पाणी साठा आपण जो करत आहोत तो पुढच्या मेपर्यंत ठेवणार आहोत आपण. जसं ह्या जून, आता आपण जून उद्या एक तारीख आली आहे, तर आपण ऑलमोस्ट जर वर्षभर पाणी साठवून ठेवायचं असेल या तळ्यामध्ये तर ते पाणी आपण डे वनपासूनच चांगलं का नाही साठवावं. तर अमूच्या गावामध्ये ह्या सगळ्या गोष्टी देखील अनुभवाच्या असतील तर तुम्हाला एक शेड्यूल वार्षिक दे दिलं जाईल, ज्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कशा काय घडतात ते तुम्हाला जर प्रॅक्टिकली अनुभवायचं असेल तर नक्कीच welcome आहे. या वर्षीचं आपण पूर्णपैकी तळं साफ करून घेतलेलं आहे. पुढच्या वर्षीचं तळं जेव्हा साफ करू आधीच तुम्हाला कळवण्यात येईल, तर त्यामुळे तुम्ही पण येऊ शकता. त्यात सेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, ज्यामध्ये तळं कसं डे बाय डे भरते, थेंब थेंब तळे साचे, ह्याचं उदाहरण म्हणजे एकदम बेस्ट आहे. ह्या तळ्यामध्येच बघायला मिळतं. पंधरा दिवसामध्ये व्यवस्थित जर पाऊस पडला, रोज पाच पाच सहा सहा तास जर पाऊस दिवसभर चांगल्या सरी पडल्या तर प्रत्येक जे थेंब या प्लॅस्टिकवर पडतं ते साठून राहतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील पुढच्या सगळ्या व्हिडिओ सिरीजमध्ये. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. Thank you.